सोशल मीडियावर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसमधील थरारक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे, कारण प्रवासादरम्यान या बसचा एक्सेलरेटर अचानक तुटला. शिवाय एक्सेलरेटर तुटल्यानंतर बस चालकाने नंतर काय केले बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक्सेलरेटर तुटल्यानंतर बस चालकाने दोरीच्या सहाय्याने बस चालवण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे बसमधील प्रवासी चांगलेच घाबरले होते. खरं तर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या अनेक बसची अवस्था बिकट आहे. त्यापैकी काही बस नादुरुस्त असतात, त्यामुळे कधी या बसचा टायर फुटतो तर कधी धावत्या बसच्या खिडक्या कोसळतात. अशा नादुरुस्त बसमुळे प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो. शिवाय महामंडळाच्या बसची किती वाईट परिस्थिती आहे हे दाखवणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक्सेलरेटर तुटल्यामुळे ड्रायव्हर दोरीच्या सहाय्याने बस चालवत असल्याचं दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही बस कल्याणजवळच्या विठ्ठलवाडी आगारातून अमळनेरकडे जात असतानाचा अचानक एक्सेलेटर पायडल तुटला. यानंतर ड्रायव्हरने स्टेअरिंग आणि कंडक्टरने एक्सेलेटर सांभाळलं. धक्कादायक बाब म्हणजे एक्सेलेटरला चक्क दोरी बांधून त्यांनी ही बस चालवण्याचा व्हिडिओ दिसत आहे. ड्रायव्हर स्टेअरिंग पकडून बस चालवत आहे तर कंडक्टर एक्सेलेटरला बांधलेली दोरी हातात पकडून उभा असल्याचं दिसत आहे. ड्रायव्हर आणि कंडक्टरचा हा अनोखा जुगाड पाहून बसमधील प्रवाशांचा जीव मात्र टांगणीला लागलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.